नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आता भात कापून भात झोडणी वगैरे सगळं झालं आहे, लोकांचा बऱ्याच आटोपला आधी, पण नंतर आता जेव्हा हे भाताचा हा सीझन संपतोय, आपला शेतीचा सीझन संपतोय, पण पुढच्या वर्षीच्या इन्व्हेस्टमेंट असते जी आपण ठेवतो. आता बघा, आपण एखादी गोष्ट दरवर्षीला, आता हे वर्षसुद्धा संपतंय. जसं की माणूस आपल्या आयुष्यामध्ये पुढच्या काळासाठी, पुढच्या वर्षीसाठी काहीतरी थोडीफार सेविंग्स ठेवतो. जसं सेविंग्स ठेवतो तशी शेतकरी माणसंसुद्धा आपण जी यावर्षी शेती केली त्यातून जे आपण जे काही कमवलं आहे तर त्यातून पुढच्या शेतीसाठी काहीतरी इन्व्हेस्टमेंट ठेवायची असते. बरं, ती कुठे ठेवतात, कशी ठेवतात? आपण आपला पैसा जर असेल तर तो बँकेमध्ये ठेवतो, पण ह्या शेतकऱ्यांचं जे खरं संपत्ती आहे, धनसंपत्ती आहे, ती कशी ठेवतात आणि व्यवस्थित सेफ कशी ठेवायची, म्हणजेच जे आपलं भात असतं जे पुढच्या वर्षीला आपल्याला पेरायचं आहे तर ते कसं, तर ते चांगल्या पद्धतीत कसं ठेवायचं, ह्याच्या कोकणी काही पारंपरिक पद्धती आहेत ज्या ठेवण्याच्या, साठवण्याच्या. तर आमच्याकडं ही अशी एक पद्धत आहे, ती मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे आणि ती व्हिडिओ तुम्ही नक्कीच बघा. एक माहितीपूर्ण व्हिडिओ आहे. बरेचसे लोकांना माहिती असेल की हे कशा पद्धतीने ठेवतात, साठवतात. ही पद्धत सर्वांनाच माहितीची आहे, असं काही हे नाही, पण काही लोकांना ही गोष्ट नक्कीच माहिती नसणार, ती त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे. नक्की हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अगदी माहितीपूर्ण व्हिडिओ आहे. हे काय केलं खाली? हां
हां, ही पेंडी बांधली जरा.
हां, मोठी म्हणजे जी आता मेन मेन हा जो पेंडा आहे त्याच्यातला हा,
हां
त्याच्यातल्या मोठ्या मोठ्या काड्या फक्त वेगळ्या केल्या हो ना?
हा, असा असा गाळला, असं धरून असा लांबा घ्यायचा, इथं एवढा एवढा घ्यायचा हातात, बाकीचा झाडून टाकायचा त्याची भूस त्याची.
हां हां हां, ओके, हां,
आणि लांबा लांबा हा घेतला काढून आणि त्याची मोठी पेंडी बनवली.
ओके, हां,
मोठी पेंडी आता बनवून त्याचा हा बघ असा असा
उलटा ठेवायचा,
असा उलटा ठेवायचा.
हां,
कशासाठी? सारखा हा हे वाटल्या येण्यासाठी.
बरोबर,
हां, हे असा टोपला टाकला.
हां,
हा टोपला टाकला.
त्याला उलटा करायचा, ओके.
हे दाबून खाली चेपायचं पूर्ण.
मला आता उभा राहताना आधाराची गरज
बरोबर, म्हणजे ह्याच्या आतमध्ये आता उभं राहून ते खाली दाबणार.
दाबायला पाय.
ओके. बरोबर. आता हे पाय त्याच्यावर देऊन देऊन त्याचा आकार बघा कसा झालाय. टोपलीमध्ये आपण हा पेंडा घेतलाय, नेमका हा ओला केलेला आहे बघा, ओला केलेला आहे लांब लांब. आता जो पेंडी असते त्याच्यातला निवडक पेंडा याच्यात घेतलेला आहे आणि पूर्ण दाबलेला आहे. त्याच्यात अजून सुका पेंडा टाकला जातोय. पेंडा म्हणजे पेंड्याच्या काड्या, भाताच्या काड्या.
म्हणजे त्याची गुत गुत हवी लागते ना.
हां बरोबर.
बारीक गुत मधलेली चांगली असली नरम झकास येते, ही जरा जाड आहे.
हां बरोबर. ओके, आता याच्यात भात ओतायचं आहे. आता गूत टाकून घेतलेलं आहे, अजून थोडी टाकायची आहे गूत, जेणेकरून जे बाहेर होतं त्याच्यातनं भात बाहेर जाऊ नये, एकदम पॅक.
असो.
थांब थांब जरा,
दाबू दे मला.
त्यांचं हे होऊ दे.
माझ्या पायावर होते, पायासमोर.
हां, आता पायावर होत भात होतायचं आतमध्ये, पूर्ण चेपायचं आतमध्ये. सावकाश सावकाश. हां, हात द्या.
भात बघा आतमध्ये ओतायची पद्धत पण बघा कशी आहे, जेणेकरून भात एकदम आतमध्ये चेपून राहावं, घट्ट जास्त राहावं ह्याच्यात. बघूया किती राहतं. आता दोन दुसरं सूप ओतलंय, दोन सूप राहिली.
जरा थांबा,
हां
हे जरा गुथ वाटली अशी
हे काढा काठी बाहेर.
त्यातली गुद्धी जरा
हे घ्या कॉल. मित्रांनो बघा आता भात ओतून झालंय आपल्या याच्यामध्ये. गोल आता आपण जे केलं होतं त्याच्यात आता भात ओतून झालंय. आता ते पॅक कसं करतात म्हणजे बंद कसं करायचं ते दाखवतात. हे बघा अशा पद्धतीने जे आता बाहेर जी गूत टाकली होती पेंड्याची जी गूत टाकलेली होती तर ती आता अशी आतमध्ये दाबायची आहे, जेणेकरून ते पूर्ण पॅक झालं पाहिजे. आणि जो असा बाहेरच्या साईडला हा जो पेंढा ठेवलेला होता तर तो आतल्या बाजूला वरती घेणार.
थांब दाखवतो कसं.
थांब, आधी आधी घेऊ नको, रशी वर काढली, रशी वर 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 इकडे इकडे वर येऊ दे अशी
कुठं आहे रशी?
अशी अशी वर घे.
कशाला रशी?
वाच ह्या वर येण्यासाठी असा असा आकार असा अशी वाच रशी वर घे.
हां हां इथं रशी आहे बांधून ठेवली काय?
हे
आकार येण्यासाठी.
हां हां हां
ह्याची उंची कमी पडली ना, ती उंची वाच वाढवायला.
हां बरोबर बरोबर, म्हणून ही रशी घेतलेली आहे. ओके, आपल्याकडे टोपली लहान आहे, जरा मोठी अजून साईज हवी म्हणून इथं वरती रशी बांधलेली आहे त्याची साईज वाढण्यासाठी.
बस.
अशा पद्धतीने हे बंद करायचं आहे, त्याला पॅक करायचं आहे.
हे असं थोडं बाहेर काढायचं काय परत.
काय
हे काय करणार आता पुढं?
ते बघ आता ह्या आता बांधतो.
गोळा कर. हां, म्हणजे जे बाहेर मोठ्या मोठ्या आपण ज्या काड्या ठेवलेल्या होत्या अशा, त्या अशा पद्धतीने बांधायच्या. त्याची बांधणी बघा कशी आहे की आता ह्या दोन घेतलेल्या आहेत समोरासमोर, त्याची टोकन पकडायची आणि घट्ट आपण गाठ मारतो तशा टाईपमध्ये बांधायचं आहे.
काय कोल्हा म्हणतात, काय मुडा म्हणतात ह्याला,
हां मित्रांनो, काय काय इकडं याला बोलतात भाताचं कोलं, म्हणजे आमच्या इकडं भाताचं कोलं म्हणतात, पण बाहेर अजून काहीतरी मुळासुद्धा म्हणतात याला.
मुडा म्हणतात काय.
हां
आणि त्या टोपल्या असायच्या ना त्याला कणगी म्हणायची,
हां, कणगी.
कणगी म्हणायची
ही आपली कोकणातली पारंपरिक भात ठेवण्याची, म्हणजे आपण जे भात जोडणीनंतर जे ठेवतो पुढच्या वापरासाठी, तर त्याची साठवण्याची ही पद्धत आहे, पारंपरिक साठवण्याची पद्धत.
त्याला, टोपली किंवा कणगी.
हां हां
ह्याच्यात कसं आता हे बंद कसं वाढवलं तसं त्याच्यावर बंद बांधायचा, एवढी एवढी सुद्धा बांधता येते.
हां हां, मोठीसुद्धा बांधता येते ह्याच्यापेक्षा. ही छोटीच बांधलेली आहे तरी.
हे काय हां चार पाहिली असेल किंवा दुसरी 8 पायलीचा 12 पायलीचा असं बांधतात.
बरोबर. मोठं. ह्याला उंदीर खाऊ नाही शकत?
हां
उंदीर?
दीर्घ खायचं खायला पण बिबीला आत राहतं चांगला, त्याला भीती.
हां, म्हणजे जे भाताला काय बाकी खराब होत नाही.
हां, हे इतर ह्या पिशवी असतात ना, त्याच्या आत प्लास्टिक असतं, त्याला हवा लागत नाही आणि मधलं रुजत नाही, एखाद्याला आत फुकट जात आहे.
हां, ह्या प्लास्टिकच्या ह्याच्यात. हां हां, बरोबर
ह्याला भीती नाही
बरोबर. म्हणजे हे भात आपल्याला पुढं वापरायचं आहे, बियाण्याचं भात.
बियाला. हां, हे बियाचं, हे बियासाठी ठेवलं ह्या सगळ्या.
अच्छा अच्छा, हां हां, बरोबर. म्हणजे बियाणं आपल्याला पुढच्या वेळेला जे पेरायचं आहे ते ह्याच्यात साठवून ठेवायचं आहे, चांगल्या पद्धतीने साठवून राहावं आणि सेफ राहावं, अजिबात नाही.
नाही ह्याच्या ह्याला भीतीच नाही. ह्या कसं बी <clears throat> चांगलं सुकवून एकदा ठेवलं ना की ह्या आपणच आत पण त्याला म्हणजे काय होतं, हवा लागून चांगला राहतं असा, त्याला भीती नाही अजिबात.
हां, बरोबर. सावकाश सावकाश. एक वेळ प्लास्टिकच्या पिशव्यांमध्ये पोतल्यांमध्ये भात खराब होईल, पण ह्याच्यात नाही होणार.
नाही.
हां, म्हणून बऱ्याच आधीपासून आपल्या इकडं कोकणात अशा पद्धतीचा भाताचं कोलं किंवा भाताचा मुडा याच्यामध्ये भात साठवण्याची पद्धत आहे, जेणेकरून.
म्हणजे बियाणं टिकतं ह्याच्यात चांगलं.
बरोबर.
आणि इतर डब्यात म्हणा, दुसऱ्या भांड्यात काय ठेवलं ना, मातीच्या मडक्यात म्हण, असे काय पाहिजे ठेवी, पण ती एका जरी त्याला हवा लागले नाही म्हणजे रुजत नाही.
हां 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 हां, बरोबर. मित्रांनो आता बघा तुम्हाला ही जे आता माझ्या हातात दिसते कोयती आहे आणि हे बंद आहेत, भेंडीचे बंद. आता त्याच्यानं हे कोलं बांधायचं आहे, पूर्ण बांधून ठेवायचं. आता आपण त्याच्यात भात भरून झालं आहे, हे बघा भात भरून झालं आहे पूर्ण. पॅकिंगसुद्धा आपण बघा कशा पद्धतीने केलं आहे. जी टोकणं बाहेर होती त्या दोन्ही समोरच्या समोरच्या टोकणांना घेऊन असं हे बांधून झालं आहे गाठ मारून. आता हे जे बंद आहेत भेंडीचे, त्या बंदानी हे कोलं बांधायचं आहे पूर्ण. ते बांधतात कसं ते हे दाखवतो. उलटा हे बघा, हे असं पूर्ण एका कागदावरती किंवा पोतलीवरती घ्यायचं आणि असं उलटं करायचं, ठेवून द्यायचं. हे बघा असं खाली एकदम झालंय, गोल झालंय, त्याला व्यवस्थित बांधायचं आता.
हे ह्याच्यावर का काय एखादं लिखित कुठं काय दादा सांगतोय काय बघण्यासाठी हे मी बारदान टाकलं आहे, नाही तर काय टाकायची गरज नाही.
हां होय, बरोबर, गरज नाही. होय, आता कोण एवढं हे नाही करत, कमी प्रमाणात असं हे करतात लोक.
आता हल्ली साधना बरीचशी झाली आहेत.
होय, सिमेंटच्या पोतलीत भात भरून ठेवतात.
हो, आणि ती भात एखाद्याला मग हा नाही रुजत पण नाही, असं पण होतं ना.
बरोबर. हे बघा मित्रांनो, दोन बन घेतलेले, त्याला गाठ मारून लांब व्हावा याच्यासाठी कोला आडवं केलेलं आणि त्याच्यावर बरोबर असा बंद बांधलेला आहे. हो, चष्म्याचं पाकिट आहे आणि ह्याच्यात चिठी ठेवलेली आहे. बघूया कसली चिठी आहे. हां, भाताचं नाव आहे रत्नागिरी 8, हे भाताचं नाव आहे. ते पुढच्या वर्षी हे नेमकं कुठचं भात आहे त्याचं लक्षात ठेवण्यासाठी आहे, रत्नागिरी 8.
हे बघा मित्रांनो, ही जी चिठी आहे आता रत्नागिरी 8 म्हणून ह्याच्यात लिहिलेलं आहे, ते ह्याच्यात ठेवायचे आहे, कारण हे भात कुठचं बियाणं आहे, कुठच्या जातीचं. कारण ह्यातली आपण आधी बाबांनी किती बनवली आहेत ह्यातली?
तीन तिकडे तीन तीन आहेत आणि हे चौथा.
3 आहेत. हे चौथं. ती 3 प्रकारची आहेत, वेगवेगळी आहेत की?
होय,
अच्छा, म्हणजे आपण
बियाणं प्रत्येक जात आहे ना ती,
हां बरोबर, हे 4, म्हणजे आपण यंदा 4 प्रकारच्या बियाण्यांची शेती केलेली.
तेव्हा ते आता एकटे जरी ठेवली ना तरी बदलू नये अशासाठी.
हां होय बरोबर, नाव लिहून ठेवलेलं आहे त्याच्यावर. पुढच्या वर्षी जेव्हा काढू तेव्हा चिठी उघडून बघायचं कुठला आहे.
कुठलं बियाणं
असं हे बांधून झालेलं आहे. अजून एक बंद इथे येईल, एकूण 3 बंद बांधायचे, व्यवस्थित पॅकिंग राहावं याच्यासाठी. हे बघा मित्रांनो, आता ही जी 3 बांधलेली आहेत ते 3 प्रकार वेगवेगळ्या पद्धतीची बियाणी आहेत जी साठवून ठेवलेली आहेत, आणि ते बाबा बांधतायत ते चौथं, अशी ही आहेत. म्हणजे ही बियाणी का ठेवलेली आहेत, पुढच्या वर्षी आपण भाताची जेव्हा पेरणीला वापरतो भात, ते याच्यात ठेवतो, म्हणजे ते चांगलं तसंच्या तसं राहावं, त्याला काय दुसरं काय खराब होऊ नये ते बियाणं, म्हणून ही याच्यात कोल्यामध्ये ठेवतात. ही पारंपरिक पद्धत आहे आपल्या इकडं, म्हणजे कोकणात भात साठवण्याची पारंपरिक पद्धत बरीच लोकं करतात, त्यांनासुद्धा माहिती आहे. पण मी एक असंच म्हटलं, हा माहितीसारखा माहितीपूर्ण विषय आहे म्हणून व्हिडिओ करावा असं वाटलं. हे बघा मित्रांनो, आता हे भाताचं पूर्ण हे बांधून झालंय व्यवस्थित, अगदी पॅकिंग बघा कसं पूर्ण झालंय. 3 बंदांनी त्याला बांधलेलं आहे. हे भेंडीचे बंद आहेत, हे लॉंग टाईम टिकतात. हे अशा पद्धतीने गोलमध्ये, ह्याला आमच्या इकडं भाताचं कोलं म्हणतात, तर ते बांधून झालंय.
काय मोडा म्हणतात काय
हां, भाताचं कोलं किंवा भाताचा मुडा ते बांधून झालंय बघा कसं मस्त. आणि हे कायम म्हणजे पुढं जास्त काळ टिकावं ह्याच्यासाठी आहे. चिठ्ठीसुद्धा टाकून ठेवलेली आहे, कुठच्या जातीचं हे बियाणं आहे त्याच्यासाठी. आणि हे भात पुढच्या वेळेला मेमध्ये नंतर पावसाळा पाऊस सुरू झाला की पेरणीच्या टायमिंगला हे खोलायचं आणि तेव्हा ते वापरायचं.
पेरणीच्या टायमाला
हे जेव्हा आपण खोलू ना पेरणीच्या टायमिंगला, तेव्हा मी नक्की व्हिडिओ बनवेन पुन्हा एकदा. हे बघा, हे आपण पुढच्या वर्षीसाठी ही इन्व्हेस्टमेंट आपण सेफ आपली सेविंग ठेवलेली आहे पुढच्या वर्षीसाठी.
मित्रांनो, एकूण 4 प्रकारची बियाणं यंदा आम्ही जी 4 प्रकारच्या जातीच्या बियाण्यांची शेती केलेली आणि त्या बियाण्यामधून ती बियाणी पुढं कुठेतरी ती साठवून ठेवायची, म्हणजे पुढं ते बियाणं चालत राहिलं पाहिजे. आज बरीचशी आता ही भाताची बियाणी आहेत, त्याच्यामध्ये बरेच प्रकार आलेत. सरकारी बियाणंसुद्धा आहेत, आपली गावठी बियाणंसुद्धा असतात. आता ह्याच्यातली पण ही सरकारी बियाणं पण आहेत, पण ती पुढच्या वर्षीला आपण त्याच्यातली ठेवायची असतात पुढच्या वर्षी पेरणीसाठी, मग ती ही ठेवलेली आहेत. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आपण इथेच संपवतोय. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. अशा पद्धती तुमच्याकडे पण आहेत का? तुमच्याकडे या गोष्टीला काय म्हणतात? आमच्याकडे भाताचं कोलं म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात हे नक्कीच सांगा, कारण हे माहितीपूर्ण विषय आहेत बघा, हे शेतीचे विषय. हा व्हिडिओ मी खास करून का बनवला याचं कारण एक आहे, कारण ही पद्धत आता मलासुद्धा जास्त माहिती नाही की हे कसं बनवायचं, पण हे आपल्या व्हिडिओच्यामधून हे कायमस्वरूपी राहणार आहे बघा यूट्यूबवरती, ते कधी कोणालाही उपयोगी पडेल, कशा पद्धतीने हे भाताचं बियाणं कसं हे साठवून ठेवायचं आहे. तर नक्कीच हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट करायला नक्कीच विसरू नका. जर कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करायलासुद्धा विसरू नका, आपल्याला खूप त्याच्यातून आम्हाला प्रोत्साहन मिळतं व्हिडिओ बनवण्यासाठी. तर पुन्हा एकदा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.